शेळी पालनामध्ये पिल्लांना जितकं जास्त जपाल तितकं जास्त आजारी पडतात. शेळ्या पण तितक्याच आजारी पडतात आणि पिल्लं पण तितकेच जास्त आजारी पडतात. बघत तुम्ही कधी पण एक गोष्ट नोटीस केली आहे का, जे आपल्या गावामध्ये पारंपरिक शेळीपालन चालू आहे, जे की खांड वगैरे आपल्या गावामध्ये जे असतात त्यांच्या शेळ्या दिवसभर पावसामध्ये भिजून येतात, पण अजिबात त्यांनी कधी सर्दीचं औषध, इंडोस्ट्रॉंग आपलं काहीच औषध दिलेलं नसतंय, तरी पण मस्तपैकी शेळीपालन चालू आहे त्यांचं, मरत वगैरे नाहीत, शेळ्या पण मस्त वगैरे असतात त्यांच्या. पण आपल्या शेळ्या एक वेळेस जरी भिजल्या तरी लगेच आजारी पडत असतात. तुम्ही नोटीस केलेली असेल एक गोष्ट. आणि पिल्लं बघा, आता आपली पिल्लं जे आहेत एक दिवस जरी वांबाळी जरी सोडले तर लगेच त्यांना सर्दी वगैरे होते, लगेच रुंगून पडतात. असं का होत असेल हा विचार कधी केला का तुम्ही? आता मी तुम्हाला सांगतो बघा, पूर्ण वांबाळ चालू आहे सकाळपासून, इतकं थंडगार वारं चालू आहे आणि इकडं मस्तपैकी हे बघा आपले पिल्लं वगैरे खेळतायत इकडं. हे बघा आता पिल्लं खूप, आता मी कधी पण ह्याच्यावरती आलो पिल्लांच्या जवळ की पिल्लं खूप लगेच जवळ येतात, उड्या मारतात. का? कारण लहानपणीपासून ग्रायपॉटर वगैरे यांना पाजवलेला आहे लहानपणीपासून. त्याच्यामुळं काय, कधी पण पिल्लांचा तुम्हाला एक बारकावा सांगतो मी शेळीपालनातील अत्यंत महत्त्वाचा बारकावा आहे. कधी पण जनावरांना हिसकावून लावायचं नाही. म्हणजे कसं, बरेच शेळीपालक काय करतात, आता समजा पिल्लं जवळ आली लगेच उचलून हिबावून देतात, लांब करतात त्याला. आणि आता पिल्लू आहे ह्याला मस्तपैकी जवळ घेणं. आता बघा, आता बोकड बघा, अगदी 25 दिवसाचा बोकड आहे, काय जबरदस्त बोकड आहे. तुम्ही एकदा एक जर नजर जरी टाकली ना तरी तुम्ही हे होत चाल. हे बघा किती जबरदस्त बोकड आहे. आता समजा ह्या पिल्लाला जर व्यवस्थित जर मी जर संगोपन केलं, ह्या पिल्लाला काय करायचं, जवळ घ्यायचं मयानं, थोडंसं मया करत पाठीवर हात फिरवायचा आणि मस्त औषध पाजवायचं. पिल्लू पण आपलं ग्रायपॉटर पण पेते, मल्टीस्टार असो काही असो ते पिऊन घेते आणि व्यवस्थित राहत असते. तुम्ही काय करता, त्याला म्हणजे जवळ आलं पिल्लू लगेच त्याला हिसकावून दूर लावून देता. मग होते काय, ते पिल्लू दासत खाल्यासारखं करते आणि रुजू येत नाही पिल्लू. हे पण एक प्रॉब्लेम. आणि दुसरी गोष्ट, बऱ्याच मी शेळीपालकांचं म्हणणं असं ऐकलेलं आहे आणि कमेंट पण वाचलेले आहेत की आमचे पिल्लं औषधच पेत नाहीत, आमचे पिल्लं मल्टीस्टार पेतच नाही, तर उपाय सांगा. हे बघा तुम्ही काय करता, एकतर त्यांना जवळ येऊ देत नाही, मग त्याच्यामुळे काय होते, ते पिल्लू तुम्हाला घाबरत असते. पिल्लू घाबरलं की तुम्ही जबरदस्तीने पाजवण्याचा प्रयत्न करता, पाजवण्याचा प्रयत्न केला की ते पिल्लू पटकन असं ते बाहेर हे करून टाकते, फरकन ते पूर्ण औषध पाजलेलं. मग ते औषध पाजलेलं बाहेर टाकल्यामुळे तुम्ही अजून एक त्याला फटका मारत असता, त्याच्यामुळे ते पिल्लांचं संगोपन व्यवस्थित होत नाही. हा एक अत्यंत महत्त्वाचा बारकावा आहे. तुम्ही मान्य, तुम्ही मल्टीस्टार आणलं काही कोणतेही तुम्ही बेवॉन ड्रॉप असो, ग्राईप वॉटर असो, तुमचं जे काही संगोपन आहे तुम्ही जबरदस्त केलं तो विषय वेगळा आहे, पण त्या पाजवण्याच्या पद्धती तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. जनावर हातावर घेता तुम्हाला आलं पाहिजे. आता जनावर हातावर घेऊन सांभाळणं म्हणजे का, असं हातावर घेऊन उचलून ठेवणं का, म्हणजे काय, त्याला माया लावणं, त्याला म्हणजे व्यवस्थित जीव लावून शेळीपालन करणं. आता बघा आतमध्ये मस्तपैकी आपण आता सकाळपासून आपल्या शेळ्या बाहेरच आहेत, आतमध्ये शेकोटी पेटवायची होती, पण बघा 3 काडीचे डबे आहेत आपल्यापाशी, तिन्ही, आणि पूर्ण म्हणजे नम पडून गेल्यात, एक सुद्धा काडी वडत नाही सध्या, अशी हलवून गेलेली आहे. आणि बघा बरेच शेळीपालक काय करतात मी तुम्हाला सांगतो. आता वांबाळ आहे, पिल्ला अजिबात फार्मच्या बाहेर सोडत नाहीत. जरा वांबाळ पडली, जरा पावसाचं वातावरण झालं, 2-2 3-3 दिवस अजिबात पिल्लं बाहेर काढत नाहीत. आणि ज्या मग आणि शेळ्या असो, आता शेळ्या समजा एका दिवस भिजल्या तर डायरेक्ट आपल्या आजारी पडतात. मग असं का होतं ह्याचा विचार करा तुम्ही अगोदर. बघा सकाळी 7 वाजता ह्या पिल्लांना 4-4 ml मोहरीचं तेल पाजलेलं आहे. वातावरणामध्ये गारवा आहे, त्याच्यासाठी मोहरीचं तेल पाजलेलं आहे. आणि नंतर 10-10:30 वाजता मस्तपैकी 4-4 ml यांना मल्टीस्टार दिलेला आहे. आणि मस्तपैकी सकाळपासून पिल्लं बाहेर आहेत, दूध पित आहेत. बघा बघा तुम्ही शेळ्या वगैरे इकडं पिल्लं, हे बघा इकडं बोकड वगैरे, हा बोकड बघा किती जबरदस्त आहे. मग असं संगोपन करा. हे बघा तुम्ही काय करता, आता समजा पिल्लं जर मी आतमध्ये ठेवली 5-6 दिवस ठेवली, किंवा आता समजा पाऊस लागून बसला एखाद्या वेळेस उघाड, बऱ्याच शेतकरी काय करतात, असं उघाड दिलेला आहे पावसानं, फक्त आबाळाचं वातावरण आहे, तरी पण पिल्लं आपल्या कंपाऊंडमध्ये वगैरे सोडत नाही, ते आतमध्ये कोंडून ठेवतात. त्याच्यामुळे काय होते, ते रोगप्रतिकारशक्ती कमी होत असते. तुम्ही कोवळ्या सूर्यप्रकाशात त्याला थोडंसं बाहेर सोडत चला. आणि बरेच शेतकरी काय करतात, अजिबात बाहेर सोडत नाहीत. सोडत चला बाहेर, काय होत नसते, मरत नसते लगेच पिल्लू. त्याच्यामुळं काय, जर तुम्ही जर आतमध्ये जर सारखं जर पिल्लू ठेवले, जास्त जर काळजी केली, मग नंतरच्या वेळेस जर एक दिवस जरी ते पिल्लू भिजलं, एक दिवस जरी ते पिल्लू वांबाळीमध्ये सापडलं, लगेच ते मग आजारी पडते, लगेच त्याला सर्दी होते, लगेच त्याला ताप येते, अशा काहीतरी अडचणी होतात. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, रफ अँड टफ शेळी पालन करायला शिका. काहीच होत नसतं. हे बघा आता शेळ्या आहेत, मस्त खाऊ द्या ना, काय ताण घ्यायचा नाही. दुपारपर्यंत एक वैरण, हे का पहिली वैरण पावसाळ्यातली सुक्या वैरणी ठेवायची. आपलं स्टोअर केलेला आपला कडबा असो, आपलं कुटार गोळी भुसा जे काय आहे तो एक हे टाकायचं. भुईमुगाचे वेलं वगैरे असतील तर ते पण टाकायचे. आणि नंतरची वैरण जी आहे ती 100% आपली 4G bullet Napier, तुती, काही कोणती मेथी घास वगैरे 100% टाका तुम्ही, काहीच विषय नाही. हे बघा शेळ्या तंदुरुस्त होण्याचा ऋतूच आहे पावसाळा. कित्येक प्रकारच्या वैरणी तुम्हाला भेटत असतात पूर्ण परिसरामध्ये शेळ्यांना खाण्यासाठी. आणि हे जर तुम्ही जर त्यांच्याकडून हिरावून घेत असाल तर हे कुठेतरी चुकीचं आहे असं मला वाटतंय. त्याच्यामुळं काय सांगायचा उद्देश एवढाच आहे माझा की आता पिल्लं जे आहेत जास्त ताण घेऊ नका अशा पिल्लांना, मस्तपैकी खेळू द्या, एन्जॉय करू द्या पिल्लांना मस्तपैकी. होतंय काय, आता पिल्लांचं वजन वाढ व्यवस्थित होणं, त्यांची हाईट व्यवस्थित वाढणं. बरेच जण काय करतात ह्या गोष्टी होत नाहीत. आता मी कमेंट पण असे पण वाचलेले आहेत की सर्व आम्ही करतो, कॅल्शियम पाजलं, सर्व केलं, पण पिल्लांचं म्हणजे म्हणावं तसं म्हणजे त्वचा रुक्ष होते किंवा म्हणावं तसं वेट गेन आम्हाला भेटतच नाही, असं अशातला विषय नाही. हे बघा पिल्लांना खेळू द्या व्यवस्थित, काय होत नाही. एका दिवस पिल्लं भिजू द्या, एका दिवस शेळी पण भिजली बायचान्स, काय होत नसतंय. आणि एक गोष्ट, आता शेळी भिजू द्या, रफ अँड टफ शेळी पालन करा, सवय असली पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही पाऊस पडला आतमधल्या शेळ्या आणून पावसामध्ये भिजवल्या, अजिबात तसं पण करू नका. आता अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवतो. हे बघा ही जी पाट आहे अगदी 3.5 महिन्यामध्ये लागवड झालेली होती. हिचा कास बघा काय टॉप लेवलचा कास आहे. हे बघा हिला जंताचं औषध दिलं मी, जे की अल्बेंडाझोल कंटेन असलेलं, कारण की ही पाट परतावं मांस सोडून देऊन, पण ही काय पाटीनं मांस सोडलेला नव्हता. त्याच्यामुळे मी काय विचार केला, चालतंय काय होईना, पण काय झालं आता त्या पाटीनं मस्त अशी पाट दिली, एकदम व्यवस्थित आणि सदृढ आहे पाट. कसं केलं मी हिचं संगोपन, की आता हिला कसं दूध कमी पडू नये म्हणून, कारण की कमी वयात लागवड झालेली होती, दुधाची कमतरता भासू नये म्हणून हिला काय केलं, व्यवस्थित खुराक दिला मी हिला, हिला मिनरल मिक्सचर दिलं, हिला कॅल्शियम दिलं, गाभण काळामध्ये, हिला मल्टीस्टार वगैरे पाजलं व्यवस्थित, हिला शार्कोफेरॉल वेट दिलं, कारण की पिल्लाचं संगोपन गर्भाशयातलं चांगलं हो. कारण की बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघू शकता जर पिल्लू जन्मलं की थरथर थरथर कापतंय, 1-2 दिवसात मरून पडतंय. त्याच्यामुळे व्यवस्थित पिल्लाचं संगोपन हो म्हणून मी काय केलं, व्यवस्थित पाठीचं संगोपन केलं. आता बघा अशा गोष्टी तुम्ही आपल्या फार्ममध्ये करत चला. दुसरी गोष्ट, आता पूर्ण पावसाचं वातावरण आहे, पूर्ण वांबाळ आहे, म्हणजे रोगराई तर 100%. हे बघा माणसंसुद्धा आजारी पडत असतात ऋतू ज्यावेळेस चेंज होतो त्यावेळेस. आणि कोणताही ऋतूच्या सुरुवातीला, आता बघा हिवाळ्याच्या सुरुवातीला जनावर आजारी पडण्याची शक्यता असते. आता पावसाळ्याची सुरुवात आहे, नंतर ज्यावेळेस उन्हाळ्याची सुरुवात होते त्यावेळेस शेळ्या गाभणं वगैरे अशा अडचणी 100% येतच असतात. म्हणून सांगायचा उद्देश इतकाच आहे की बघा आता अशा वातावरणामध्ये शेळ्या आहेत, मग तुम्हाला काय केलं पाहिजे, जो आपण शेळ्यांना खुराक देतो त्या खुराकात 100% हळद ॲड करू शकतो आपण. आता बघा इथं हळद ठेवलेली आहे, हळद ॲड करू शकतो. आता जास्त पण ॲड करायची गरज नाही, कारण की उगे रस्ते जास्त ॲड केली तर, पण थोडीशी हळद ॲड केली की होतंय काय, रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढत असते शेळीच्या शरीरामधली. त्याच्यामुळे काय होते, शेळी लवकर रोगाला बाधित पडत नाही, म्हणजे बाधित होत नाही. सांगायचा उद्देश एवढाच आहे की शेळीपालन घाबरून करू नका, रफ अँड टफ शेळीपालन करा. तर ठीक आहे, बघू शकता इकडं आपले मस्तपैकी शेळ्या वगैरे आहेत, मस्तपैकी मस्त वातावरण चालू आहे सध्या. 4G bullet Napier वगैरे खात्यात सध्या शेळ्या, 4G bullet Napier आणि तुरीचा भुसा, बस दोन वैरणीवरती शेळीपालन चालू आहे. कारण की तितक्या जास्त वैरणी नाहीत. दसरत घास आहे आपण लावलेला, पण दसरत घासाला टाईम लागणार आहे. आता इतकुसा आहे दसरत घास आपल्याला, कारण की 3 ते 4 दिवसच झालं लागवड करून, 4-5 दिवस झाले. आणि इकडं आता मस्तपैकी दिवसभर शेळ्या आपल्या, आणि पावसाचं वातावरण आहे. कालच रात्री जबरदस्त पाऊस झालेला आहे आमच्या इकडं, पण आज पण आता पावसाचं वातावरण आहेच, 100% संध्याकाळी पाऊस येणारच आहे. तर आपल्या शेळ्यांची व्यवस्थित काळजी घेत चला आणि जनावरांना हाताने शेळीपालन अवघड करून घेऊ नका. मस्तपैकी शेळीपालन चालू द्यायचं, काय होत नसते, पिल्लांची मरतूक वगैरे होत नसते. आणि 10मधले 1-2 पिल्ले मेले तरी काय ताण घ्यायचा नाही. फक्त काय करायचं, तितकं जास्त पण हे करायचं नाही, थोडंसं म्हणजे वांबाळीत सोडलं, थोडंसं उन्हामध्ये सोडलं, कवळ्या उन्हामध्ये सोडलं की त्याचं शरीर पण चांगलं असते आणि ते वातावरण प्रत्येक वातावरणामध्ये ते तग धरून राहते जनावर. म्हणजे कसं तग धरून राहणे म्हणजे काय, म्हणजे टिकत राहते जनावर, रोगाला पण लवकर बाधित होत नाही जनावर. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर 100% तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.